हम्म.
नमस्कार गाईड्स, आज मी तुमच्यासाठी आलूचे पराठे घेऊन आले. पहा इकडे मी बटाटे शिजवून घेतलेत, हिरवी मिरची थोडीशी घेतली, कोथिंबीर चिरून घेतले आणि बडीशेप थोडीशी, आमचूर पावडर आणि मॅगी मसाला. आपण दोन वाटी पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं तेल घालून मी मळून घेतलं. कढाईमध्ये तेल थोडंसं टाकायचं, असे बटाटे चिरून घ्यायचे. यात थोडंसं आपण जिरं टाकायचं. नंतर आपण जी हिरवी मिरची केलेली बारीक करून घेतलेली हिरवी मिरची टाकायची. आपल्याला स्वादानुसार मी जरा तिखट करायला लागली, तुम्हाला जसं पाहिजे तिखट त्याप्रमाणे हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता यामध्ये मी बटाटे घालते. बटाटे चांगले भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण मसाले घालायचे बाकीचे. थोडीशी हळद घालायची, थोडंसं जिरा पावडर घालायचं, कलरसाठी थोडीशी लाल मिरची टाकली, गरम मसाला थोडासा टाकायचा. आणि आपण बडीशेप जी दाखवलेली मी बडीशेप घालते, आमचूर पावडर थोडी टाकते. पूर्ण मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता बघा यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकून घेते. चवीप्रमाणे यात मीठ घालायचे बघा. पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं हे. आता सगळं स्टफिंग तयार झालं आहे. हे आपण कढाईतून एक बाउलमध्ये काढून घ्यायचं. गॅस बंद करायचा आहे.
त्यातच टाकते.
नंतर याला आपण सगळं असं चुरून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आता आपण तेल जरासं टाकून घ्यायचं तव्यात. आपला पराठा लाटून झालाय. तवा गरम झाल्यावर आपण ह्यात टाकून घ्यायचं आहे. दोन्हीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे असं. फुगतोय इथे हे याप्रमाणे असं बघा मस्तपैकी फुगतो आपला पराठा.
प्रकारे आपण पराठे हे व्यवस्थित आपण सजवलेले आहेत. आता इथं पहा, मी खाऊन पाहते. हम्म, मस्तच झाले. कधी पण तुम्ही करून पहा आणि कमेंट्स मला पाठवा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.